हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर आज आहे वटपौर्णिमा, तर तुम्हा सगळ्या ताईंना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या कोल्हापूरच्या भागात आम्ही वडाची पूजा कशी करतो ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे, थोडक्यात जितकं जमेल तितकं. तर इथं मी साहित्य घेतलेलं सांगते. तर इथं आंबे आहेत ना, आंब्याच्या असे हे फोडी करून घेतलेले आहेत. त्यानंतर केळीचे पण घेतलेले आहेत. पुन्हा एक पूर्ण केळ घेतलेला आहे. त्यानंतर एक पूर्ण आंबा घ्यायचा आहे अखंड. त्यानंतर एका वाटीत दूध घेतलेलं आहे. आता एका वाटीत तांदूळ घेऊया, एका वाटीत साखर घातलेली आहे आणि एका वाटीत आता शेंगदाणे घेणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत असते आमच्या कोल्हापूरच्या भागात, ती तुम्हाला मी दाखवणार आहे. हे झालं एक ताट तयार. आता दुसरं आरतीचं ताट आहे, त्यात मी काय काय घेतलं ते तुम्हाला सांगते. इथे फुलं घेतलेली आहेत, त्यानंतर थोडंसं तांदूळ, हळदी कुंकवाचं पंचपाळ, हे समयात तेल लावून घ्यायचे. त्यानंतर हा पूजेचा विडा, ह्यामध्ये पूजेच्या विड्यामध्ये ही फणी असते, परत हे काळ्या मण्यांचं मणिमंगळसूत्र असतं, हिरव्या बांगड्या असतात, धागा असतो पांढऱ्या कलरचा, त्यानंतर ही टिकली म्हणून असते, म्हणजे सुहासिनीचा जो शृंगार असतो ना तो सगळा असतो. त्यानंतर मी इथे फुलं घेतलेली आहेत. अजून हा पाण्याचा कलश भरून घेतलेला आहे. चला तर आता वडाची पूजा करून येऊया. आता लागतात समया, समया लागणार. आता आपला समया लागणार. तर आता आपण वडाची पूजा कशी करायची ते मी सांगते. तर इथं पहिल्यांदा हा पाण्याचा कलश आणलेला आहे, तर पाणी वडाच्या झाडाला घालायचं. तर पाणी घातल्यानंतर आता दूध घालूया. त्यानंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावून घेऊया. 5 ठिकाणी लावायचं.
वडाय झाडाला
त्यानंतर जे सुवासिनीचा शृंगार आणलेला आहे तर तो घालून घ्यायचा. तर मी बांगड्या आणलेल्या, त्यानंतर हे थोडंसं मिळते आणि टिकली वगैरे ते फुल वाहायचं. त्यानंतर कापसाची गजपोत आणलेली ती पण घालायची.
ते आता म्हणते बोलती काय नंतर बोलती काय
त्यानंतर हे काळं मण्याचं मणिमंगळसूत्र तयार केलेलं आहे, हे पण आता वडाच्या झाडाला बांधून घेऊया. छोट्याशा कुठल्या पण फांदीला बांधलं तरी चालेल.
काकणाजवळ बांध, काकणाजवळ गाठ बसत नाही, बारीक बरोबर कुठे तरी बसली.
आता ओटी भरायची वडाच्या झाडाची. तर ओटी भरताना पहिल्यांदा तांदूळ घेऊया. कुठलं पण एक फळ घेतलं तरी चालतं. इथे मी दोन फळं घेतलेले. त्यानंतर फुल एक घेऊया आणि ओटी भरायची.
किराण पडल बस रे
त्यानंतर आरती ओवाळून घ्यायची. अशा पद्धतीने आपली वडाच्या झाडाची पूजा झालेली आहे. आता वडाच्या झाडाला धागा गुंडाळायचा. खाली जवळ तरी त्या पांढरा धागा असा बांधायचा. त्यानंतर वडाच्या धागा इथं तोडायचा नाही अजिबात. जे रील आणलेलं असते ना तेच इथं गुंडळून ठेवायचं, असंच अडकून ठेवायचं कुठेतरी.
आता मी सगळ्या देवा
धागा तोडायचा नाही अजिबात.
वाया जायला कसा हात कसा हात जोडायचा लांब नका काढायला. काटा तू काटा काय?
चला, पूजा करून आलेले आहेत आम्ही घरात. पूजा केल्यानंतर काय करतात माहिती आहे, तिथं ज्या सुवासिनी असतात ना त्यांची ओटी भरली जाते. म्हणजे जशी आपण वडाच्या झाडाची ओटी भरली ना तशी ओटी भरायचं आणि जे मणी मंगळसूत्र तयार केलेलं असतं ते त्यांच्या छोट्या मंगळसूत्राला बांधायचं आहे. बघा, माझ्या बांधलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हा धागा आहे ना, हा 5 मणी काळा असतात ना, त्याची गाठ मारायची आणि हे असं छोट्या मंगळसूत्राला बांधायचं. आपण त्यांच्या बांधायचं, ते आपल्या बांधतात, असं करायचं. तर अशा पद्धतीने आमच्या कोल्हापूरच्या भागात वडाची पूजा केली जाते, म्हणजेच वटपौर्णिमा अशी साजरी केली जाते. तर तुमच्याकडे कशी केली जाते ते तुम्ही नक्की सांगा. आणि शेंगदाणे भाजून ठेवले होते, बारीक करायचं होतं. चला आता खिचडी करून घेऊया. हे जे आंबे खा की तुकडे केले, आंब्याचे तुकडे खावा की. हे आंब्याचे तुकडे. तेल घालूया, पटापटा करूया कारण वेळ झालेला आहे. आज उपवास असतोय, तर इथे मी रात्री शाबू भिजत घातलेली, तर बटाटा उकडून घेतलाय, तो आता फक्त कुस्करून टाकूया. मी लाल मिरची पावडर असते ना ती टाकून करणार आहे, हिरव्या मिरच्या नाही टाकणार. माझे बरणीतले संपलेले आहे, घासून बरणी ठेवली होती, त्यात भरूया थोडंसं. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. तर या शाबूवर जितकं पाहिजे तितकं तिखट घालून घ्या. चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर आणि हे जे शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे का नाही तो टाकते. तेल तापलेलं आहे, ह्यामध्ये जिरं टाकलं तरी चालतंय, मी आज काहीच नाही टाकणार. तर हे सगळं आता मिक्स केलेलं आहे, ह्यामध्ये टाकलं.
सगळं आता एकत्र करूया. अगदी साधी सोपी आणि पटकन होणार खिचडी. हिरव्या मिरचीपेक्षा कणी लाल लाल तिखटातली खिचडी कणी उपवासा दिवशी बरी वाटते. इतर वेळी हिरव्या मिरचीचं चालते, पण ज्यावेळी आपला उपवास असेल ना तर लाल तिखटाची छान वाटते. ज्यांना उपवासानं असं मळमळतंय, पित्त होतंय, त्यांच्यासाठी हे बरं पडतं. हे ताट तसंच खायला फणस कायच नाही. तर यावर थोडंसं असं पाणी शिंपडायचं आणि गॅस बारीक करायचा आणि आता वाफ येऊ द्यायची. तर आपली आता खिचडी वाफवलेली आहे आपण. थोडंसं पाणी शिंपडल्यानंतर कणी झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे मस्तपैकी अशी फुलून पण येते आणि अगदी मऊ होते, चिकटलेली पण नाही आपली. तर मस्त आपल्या आता खिचडी तयार झालेली आहे. ह्यासोबतच आता व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.